भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात भटक्या जातींनी मोठं योगदान दिलंय. 1857च्या उठावापासून अनेक उदाहरणं देता येतील. मात्र असं असतानाही त्यांचे वंशज आजही भटकेच, मेल्यानंतर साधं स्मशानही उपलब्ध नसलेले अशा अवस्थेत राहत आहेत. याच अवस्थेतून त्यांची सुटका होण्यासाठी, त्यांना अधिकार मिळवून देण्यासाठी भटक्या जाती जमाती समाज जोडो अभियानांतर्गत संजय कदम यांनी गेले 5 दिवसापासून उपोषण सुरू केले. लाखो फायलींचा ढीग घेऊन सरकारी यंत्रणा दरबारी जातीचे दाखले मिळण्यासाठी हे उपोषण सुरू होतं. संबंधित अधिकाऱ्यांनी मागण्या मान्य केल्या असून 15 दिवसात सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. संजय कदम यांनी यापूर्वीही भटक्या विमुक्तांसाठी भारत यात्रा सुरू केली होती.
मी सर्वात अगोदर सम्यक आणि पुणे न्यूज चॅनलचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या देशातील 30 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाज जो लँडलेस होमलेस आहे, त्याला इंग्लिशमध्ये nomadic tribes and denotified tribe समाज म्हणतात, कन्नडमध्ये आले आले मारी जनांक म्हणतात, तेलुगूमध्ये त्याला विमुक्त संचार अर्ध संचार जातलू म्हणतात आणि गुजरातीमध्ये त्याला विमुक्त विचरती जाती जनजाती म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये त्याला विमुक्त जाती भटक्या जमाती समाज म्हणतात. त्या समाजाची तुमच्या न्यूज चॅनलने दखल घेतली, त्याबद्दल आम्ही 30 करोड भटक्यामुक्त समाजातर्फे तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. माझं नाव संजय मारुती कदम. आम्ही 7 जून 2017ला मोटरसायकलवर बाईकवर विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान स्टार्ट केलं. त्या अभियान आता भारत देशातले 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालू, करोडो भटक्यामुक्त समाज बांधवांना जोडत आम्ही पुणे येथे आलो. पुणे येथे येण्यामागचं कारण असं होतं की 40 लाख भटकेमुक्त समाज पुण्यामध्ये राहतात आणि या 40 लाख भटक्यामुक्त समाजाने मुरलीधर मोहोळ साहेब त्यांना मतदान केलेलं आहे, आप्पा बारणे साहेब जे खासदार आहेत त्यांना बी मतदान केलं आहे, अमोल कोल्हे साहेब त्यांना बी मतदान केलेलं आहे आणि सर्वात जास्त भटक्यामुक्त समाजाने मतदान केलं आहे सुप्रियाताई सुळेंना. म्हणजे 4 खासदार अजून या भटक्यामुक्तांचे प्रश्न सोडवणार आहेत का नाही? गेली 3 दिवसापासून आम्ही इथं जलत्याग, अन्नत्याग, अमरण उपोषणाला बसलो होतो. त्याच्यात एकही इथं आमदार आला नाही, खासदार आला नाही. पण तुम्हाला आमचं वोट आवडतं, आमचे लोक तुमच्या रॅलीला आवडतात, पण आमच्या लोक ज्यावेळेस लढायला बसतात त्यावेळेस तुम्ही कुठं असता? हा लय मोठा प्रश्न आमच्या इथले 4.5 करोड भटकेमुक्त महाराष्ट्रातला तुम्हाला विचारत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला 4.5 करोड भटक्यामुक्त समाजाचं वोट पाहिजे असेल, तुम्हाला परत सत्तेमध्ये यायचं असेल तर या 4.5 करोड भटकेमुक्त समाजाला तुम्ही आदर सन्मान द्यायला शिका, त्यांना कुठेतरी बसवायला शिका. ते गरिबीमध्ये जगतायत. 4.5 करोडपैकी 3 करोड भटकेमुक्त समाजाकडे महाराष्ट्रात जातीचा दाखला नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की या समाजाचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. यांचे जन्माचेच पुरावे नाही, ते जन्म दाखला नाही आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकरी यांना भेटत नाही. म्हणून लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं? हा लय मोठा प्रश्न आहे. नॅशनल लेवलला आम्ही 200 करोड रुपये सँक्शन करायला लावले सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, ते सँक्शन झाले. त्याला विमुक्त घुमंतू विकास कल्याण बोर्ड पण दिलं. त्या बोर्डमार्फत जे चेअरमॅन सदस्य दिले त्यांनी ज्यांनी काम करायला पाहिजे ते चेअरमॅन सदस्य काम करताना दिसत नाही. आम्ही 50,000 सीड योजनाचे फॉर्म भरून दिले सेंट्रल गव्हर्नमेंटला की आम्हाला घरं भेटावं, पण अजून त्याच्यावर अंमलबजावणी नाही. म्हणजे तुम्ही दोन्ही सरकार आम्हाला किती दिवस येड्यात काढणार? इंडियामध्ये 30 करोड भटकामुक्त समाज जर जागृत झाला तर तुम्हाला खूप महागात पडेल, तुम्हाला सत्तेपासून वंचित करून टाकतील. त्यामुळं आता तरी सुधरा आणि या 30 करोड भटक्यामुक्त समाजाकडे लक्ष द्यायला सुरुवात करा, कारण की हे 30 करोड भटकेमुक्त समाज लँडलेस होमलेस राहिलेले आहेत. त्यामुळं आम्ही आता आमचे ते 1 लाख जातीचे दाखल्यांचे फायली आम्ही उभा करून दिलेल्या आहेत. या 1 लाख जातीच्या दाखल्यांचे प्रश्न आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयात मॅडमकडे ठेवले होते. विभागीय आयुक्तांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यांनी 5 जिल्ह्याच्या कलेक्टरांना आदेश दिलेले आहेत आणि आम्हाला 15 दिवसात जातीचा दाखला हातात देण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर 15 दिवसात जातीचा दाखला नाही भेटला तर आम्ही आमचे प्रश्न घेऊन पिंपरी या पुण्यातनं इथून ते मुंबईच्या मंत्रालयापर्यंत 50,000 टू व्हीलर घेऊन आहे ना आम्ही रॅली करेल. आणि 50,000 लोकांना जर मी सांगितलं पूर्ण मुंबई बंद करायची तर 50,000 लोक तिथले 3.5 लोकांना घेऊन येतील रस्त्यावर, मग त्यावेळेस कुठं जाणार तुम्ही? त्यामुळं आम्ही मुख्यमंत्री महोदय साहेब, तुम्ही आमचे मायबाप आहे, आम्ही तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही पंधरवडा सप्ताह जो 2024 निर्माण केला ते तुम्ही सप्ताह वाढवून द्या ना, कारण की 356 तालुक्यांमध्ये भटक्यामुक्त समाजाचे एकदाचेच प्रश्न सुटून जातील. म्हणजे दरवर्षी भटक्यामुक्त समाज रडणार नाही की आम्हाला जातीचा दादा दाखला द्या, दाखला द्या म्हणून. त्यामुळे एकदाच आपला प्रश्न मिटून जाईल राज्याच्या समोर आणि झिरो पेंडन्सी अहवाल सादर होईल. आणि तुम्ही जर झिरो पेंडन्सी अहवाल सादर केली तर मी तुम्हाला सांगतो की आपलं राज्य देशामध्ये 1 नंबरला येईल आणि आपल्या देशाचं नाव जागतिक लेवलला होईल का. त्यामुळं तुम्ही जातीचे दाखले जात पडताळणी ऑन the स्पॉटवर यांना द्या, त्यांचे जेवढे डॉक्युमेंट असतील त्याच्यावर गृह चौकशी आणि गृहभेट करून त्यांना जातीचे दाखले द्या. आज 31 ऑगस्ट आहे. 31 ऑगस्ट 1952ला भटक्यामुक्त समाजाला खऱ्या प्रकारे स्वातंत्र्य भेटण्याचं नियोजन झालं होतं, पण तिथं स्वातंत्र्य भेटलं पण आम्हाला न्याय निवाडा कधीच नाही भेटला. आजही आम्हाला गलिच्छ म्हणलं जातं, आम्हाला पालावर झोपडीवर अन्याय अत्याचार होतो, आमच्या माया बहिणीवर रेप होतं, अक्षरशः आम्हाला रोजगार नाही, आम्हाला नोकऱ्या नाहीत, आम्हाला कोणत्या योजना नाही भेटत. सेंटरपासून स्टेटपर्यंत 218 योजना आहेत, त्या 218 योजनांची अंमलबजावणी नाही, फक्त कागदावर आहे. आमचे जे काय आमदार खासदार आहेत नुसतं बोल बच्चन करून या भटक्यामुक्त 4.5 करोड लोकांना येड्यात काढण्याचं काम करत आहे. त्यामुळं आम्ही विनंती करतोय मायबाप सरकारला की तुम्ही इलेक्शनच्या अगोदर या सगळ्यांना जातीचे दाखले हातात द्या, जात पडताळणी द्या, नाही तर आलेल्या इलेक्शनमध्ये 4.5 करोड भटकेमुक्त तुम्हाला समाज तुम्हाला सरकारमधनं पाडेल. त्यामुळं आम्ही परत परत तुम्हाला तीच विनंती करतो की तुम्ही आमचे मायबापा आणि मायबापाने आमचं ऐकलं पाहिजे की जनतेला काय लागतं. त्यामुळे जनतेची एक मागणी आहे की आम्हाला राष्ट्रीय स्तरावर स्वतंत्र कॅटेगरी निर्माण व्हावी. जर राष्ट्रीय स्तरावर आम्हाला स्वतंत्र कॅटेगरी आली तर या 30 करोड भटक्यामुक्त समाजा या विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल, यांनाही काही नोकऱ्या भेटतील, यांनाही UPSC, BRO, GRO, army, CISF, railway, Agniveer अशा अनेक गोष्टींमध्ये यांना पण मानाचं स्थान भेटेल. त्यामुळं 30 करोड भटकामुक्त समाज आता जागृत झाला आहे. मी 30 करोड भटक्यामुक्त समाजाला पण सांगतो की कोणत्या नेत्याच्या मागे, कोणत्या पक्षाच्या मागे नका फिरू, स्वाभिमान तुमचा जागवा. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वाभिमानी समाज निर्माण करण्याचं शिकवलं आहे, त्यामुळे तुम्ही स्वाभिमानी बना, कोणाच्या समोर झुकू नका. आपल्या पालावर, कुलटीवर, डेरेवर, झुग्गीमध्ये, फुटपाथवर कोणी भटकामुक्त समाज आला ना, कोणताही नेता आला ना, त्याला एकच म्हणायचं, तू काय देणार आहे ते पहिलं दे आणि मग पुढचं बोल, कारण की समाजाला रिझल्टची गरज आहे.
तुम्हाला असं वाटतं का की वर्षानुवर्ष एवढे फाईल पेंडिंग पडलेले आहेत, अधिकारी फाईलपर्यंत नेतात वरती, पण ते पूर्ण क्लिअर आहे, झिरो पेंडन्सी म्हणला तुम्ही, दळवी साहेबांनी ते केलेलं काम, पण आत्ताच्या काळात हे होताना दिसत नाही, तर या बाबतीत काय म्हणताल तुम्ही?
माझं या बाबतीत म्हणणं असं आहे की 1 जुलैला पण मी सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसपाशी आमरण उपोषणाला बसलो होतो आणि त्या उपोषणाची मागणीच ती होती, महाराष्ट्रातील 80 लाख लोकांना जातीचे दाखले भेटावं म्हणून महाराष्ट्रातनं जेवढे प्रस्ताव आले होते तेवढ्या लोकांना म्हणजे 18,000 लोकांना आपल्याला आता जातीचे दाखले दिलेले आहेत.
तुमच्या फाईल क्लिअर होतील का?
आता हे 1 लाख फायली आहेत, त्यांनाही जातीचे दाखले ते देण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यांनी आपल्याला तसं लिखितमध्ये सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळं जर त्यांनी आपल्याला 15 दिवसाच्या आत, 45 दिवसाच्या आत जर आपल्याला ह्या महिन्यात जातीचा दाखला जर नाही दिला तर आपण परत एकदा त्यांना घेरावा घालू आणि याच्या मोठ्या संख्येने लोक राहतील, कारण की त्यावेळेस आम्ही जात पडताळणीसाठी येऊ.
गेले 5-6 दिवस तुम्ही आंदोलन उपोषण करता आहात, या उपोषणाची दखल घेऊन आता उपोषण थांबवताय तुम्ही, तर एक्झॅक्टली अधिकाऱ्यांनी आता तुम्हाला काय वचन दिलेलं आहे?
अधिकाऱ्यांनी आम्हाला आता वचन दिलेलं आहे की तुम्हाला 15 दिवसात आम्ही जातीचे दाखले देतो. फाईल त्यांनी सबमिट करायला लावलेले, लिस्ट मागवलेली आहे. त्यामुळे आता ते 15 दिवसात ते प्रत्येक डेऱ्यावर, झुग्गी झोपडीमध्ये तलाठी, सर्कल ऑफिसर, नायब तहसीलदार, तहसीलदार त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांना वाड्या वस्त्यावर पाठवून त्यांना तिथं त्यांचा पंचनामा, त्यांचे सगळं ऑडिट करून ते सगळं वरिष्ठांकडे पाठवणार, प्रांतकडून मग त्यांना जातीचा दाखला भेटला जाणार. मीडियाला नाही दिसलं की हे लोक एवढे लढायला लागले. मीडिया पालावर येते का गरीबाची? नाही येत. मीडिया काय करते, आमदार, खासदार, श्रीमंत लोकांच्या तिथे जाते.
नाही, आम्हाला बोलवा की आम्ही येईन ना.
नाही, तुम्ही लोक आले, सम्यक चॅनल येते, कारण की ते बहुजन समाजाला ते सपोर्ट करतात, बॅकअप देतात. बाकीचे इथं बघा ना, एवढं मोठं आंदोलन झालं आणि पुणे जिल्ह्यातली मीडिया पण नव्हती, किती मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं तुम्ही जे प्रश्न विचारला की तुम्हाला आत्ताच काय सुचलं, तर मी गेली 7.5 वर्षापासून लढतोय. इलेक्शन आलो या नसो, आम्ही लढत राहतो, कारण की बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं लढणं आणि आम्ही थॉट्स ऑफ आंबेडकरला वाचून लढायला शिकलो आणि त्यामुळं आम्हाला माहिती आहे की या 30 करोड लोकांचा प्रश्न कसे सोडवायचे. त्यामुळे आता जर या 30 करोड लोकांचे प्रश्न नाही सुटले तर सरकारला आम्ही सत्यातनं घालू, हे आम्हाला टार्गेट.
सध्या राहणारा चिंचवड, माझा समाज आहे गोंधळी आणि संजय मारुती कदम यांनी जे गोंधळी समाजासाठी जातीचे दाखले, जन्माचे दाखले मिळवून देण्यासाठी जो क्रम राबवला आहे त्यांचं आम्ही कौतुकच करतो. परंतु सध्या आता त्यांनी समाजासाठी प्रत्येक आंदोलन करून प्रत्येक जनजागृती करण्याचा जो मोठा प्रयत्न केलेला आहे त्याला आम्ही सगळेजण साथ देऊ अशी त्यांना मी विनंती करतो आणि आमची साथ त्यांना राहील.
कार्यकर्ते बंधू आणि बहिणी इथं उपस्थित आहेत, त्यांच्या एकतेच्यामुळं संजय कदम लढा देत आहे गेले 7 वर्षापासून, 7 ते 8 वर्षापासून. त्या संजय कदमनी महाराष्ट्राभरात आणि भारताभरात फिरून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालवून, टू व्हीलर चालवून आज 30 करोड लोकांचे कधी समाजाचे कधी अभ्यास केला. महाराष्ट्रातल्या 4.5 करोड भटके विमुक्ताचा अभ्यास करून सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांनी आंदोलन उभं केलं त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी जातीची दाखले देण्यात आले. आता पुणे जिल्ह्यामध्ये पुण्यामध्ये विभागीय आयुक्त विधान भवन समोर त्यांनी 3 दिवसापासून आंदोलन चालू, उपोषण चालू, आमरण उपोषण आहे. कारण खरोखरच त्यांनी जे सर्वांच्या प्रकारे प्रयत्नाने त्यांनी जे लढा उभा केलेला आहे, असेच तुमची साथ राहावी. इथून पुढे त्यांनी त्यांच्या त्यांनी आपल्यासाठी तो सदैव आपल्या पाठीशी उभे राहणार आहे.